नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या आहे आपले मस्तपैकी रक्षाबंधन आहे उद्या मस्तपैकी.
उद्या
हो, उद्या रक्षाबंधन आहे वहिनी.
हा गप्प बसा.
मग आज सतरा तारीख आहे,
एकोणावीस तारखेला रक्षाबंधन.
अठरा तारखेला आहे,
एकोणावीस तारखेला विचारा. एकोणावीस तारखेला आहे ना भूमी? परवाच्या दिवशी आहे.
मग परवा दिवशी आहे. तर वहिनी काय म्हणता मस्तपैकी आता?
काहीच नाही.
आ सकाळ सकाळ स्वयंपाक चालू आहे बघा, तिकडं तोंड करून, इकडचं तोंड फुगलेलं आहे, तिकडचं व्यवस्थित आहे, कारण की इकडचं तोंड नुसतं सणासुदीला फुगत असतं, दुसरं काहीच नाही आहे.
काय हे काय
कारण की भांडणं करणं हा आपला जन्मसिद्धांत हक्क आहे,
सिद्धांत
है ना? का हो, बरोबर की नाही?
असं काय नाही,
ओ भूमी मॅडम, बरोबर ना?
बरोबर आहे.
हम्म आता पण ढोलकं फुगून बसलेलं आहे, तर काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो, आपला व्हिडिओ काढू आपण मस्त पैकी.
डोकं
हा, म्हणजे भूमी वहिनी अशीच करत असते, कधी कधी राग राग करत असते माझ्यावर, कधी कधी काही गोष्टी ती माझी नसली तरी माझ्यावरच लावून द्यायची, हे पण तिची सवय झालेली आहे आता. तर काय अडचण नाही, आपण आपला व्हिडिओ काढू. हा, आपल्याला वहिनी जोडी झाली. काय म्हणते वहिनी मग,
का काहीच नाही.
आज उपास आहे तुम्हाला?
हा, मला आज उपवास आहे.
बटाटे कुकरमध्ये टाकले तुम्ही, मला वाटलं पातेल्यात टाकताय काय.
मग कशात टाकू? पातेल्यात का? पातेल्यात पण उकडतात ना पातेल्यात
हॅलो, मी दिलेला कुकरचा पुरेपूर वापर चालू आहे माहिती आहे का मित्रांनो? हां,
दाबून.
आणि मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, मला तर काही बहीण वगैरे नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की रक्षाबंधन येतोय आता, तर कोणाला राखी वगैरे बांधायची असेल तर डायरेक्ट आमच्या घरी येऊ शकता. ॲड्रेस तुम्हाला सांगून देईन, इंस्टाग्रामला मेसेज करा. का हो वहिनी, बरोबर नाही?
बरोबर आहे ना?
हां, तर बिंदास मेसेज करून टाका इंस्टाग्रामला आणि शंभर टक्के मेसेजचा रिप्लाय दिला जाईल. बरोबर नाही वहिनी?
हो, बरोबर आहे ना?
हां
बरोबर आहे ना?
वहिनी, पण आज लय असे हे दिसू राहिले गुबगुबीत तुम्ही, काय काय प्रॉब्लेम?
आ गप्प बसा ना. काहीच नाही, निवांत, भारी एकदम.
निवांत पाहिलं ना. आता कमेंटमध्ये नका म्हणू ऋतू वहिनीची झोप झाली नाही.
गप्प बसा.
अरे वहिनी,
झोप झाली आहे माझी, असं काही नाही.
मग किती झाली झोप?
भुवे, झोप झाली का तुझी? मग मी का जागू?
हां बघा ना, डो ढोलक कसा फुगलेला आहे.
मी मग मी का जागू? कोणासाठी जागू?
हां, ते असंच असतं, गरम चपाती केल्यानंतर चार दिवस फुगत असते, त्यानंतर शांत बसत असते. तर काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, आहे ना आपण, आहे ना.
भाऊजींनी खास तिच्यासाठी कटिंग केली होती ना भाऊजी? खरं खरं सांगा.
कटिंग मी माझ्या डोक्यासाठी केली होती, माझं डोकं झालं होतं लय जड.
अं, खरं बोला, खरं बोला जरा.
खरं बोल.
हा आत
कारण का भूमीचं माझ्यावर परत एकदा <laughs> प्रेम व्हावं, डबल लग्न करावं.
हा
म्हणजे माझा आत्ता नाहीये का?
तर बघा वहिनी तुम्हाला सांगितलं असन, खरं आहे, तुम्हाला सांगितलं असन तिने, खरं हे आज खरं कळालं मला.
म्हणजे नाही नाही हो, असं नाही, ऐका.
बघितलं ना, किंमतच नाही मला तर अजिबात.
नाही नाही तुम्हाला नाही नाही तुम्हाला असं म्हणजे तुम्हाला इम्प्रेस करायचं होतं ना भूमीला, म्हणून कटिंग वगैरे करून आले.
हा काय आता तर म्हणे ती प्रेमच नाहीये. काय काय बोलली का नाही तू?
नाही नाही ती म्हणली बाबो हा
अय बोलली का नाही तू?
बोलले ना.
कुठला कुठं टॉपिक निघला.
आ बोलली का नाही तू आता? बोलली का नाही?
जा बर का, मला राग नका देऊ.
बघा भूमी फुगती, पण भूमीची चपाती पण फुगती बर का.
हा कधीपासून फुगायला लागली
शांत बस.
बघा बघा किती फुगती.
भूमी चपाती?
सोडा हात, कशाला धरलाय? जा तुम्हाला कुठं जायचंय तिकडं.
ते बघा पाहिलं ना
आणि भूमीचं रुसण्याचं कारण म्हणजे भूमी आज म्हणजे भाऊजी आज बाहेर चालले म्हणून भूमी रुसलेली आहे.
काही नाही, कशाला कुणावर रुसू बाबा, मी काही रुसलेले नाहीये.
काय नाही. ते बघा नवरा म्हणजे कुणावर झाला आता, आहे ना?
हा, कुणावर कशाला रुसू मी? कुणाला फिरायला जायचंय फिरून या, काही करा, एन्जॉय करा, सगळं एन्जॉय करा, मला काही प्रॉब्लेम नाही.
एन्जॉय करा काय ग
हम्म तर बघा अशी बायको पाहिजे मित्रांनो, अशी बायको भेटायला नशीब लागतं, कारण की भाग्य लागतं.
ऑल ओके. भाग्य लागतं.
इकडं तिकडं कुठं जा फिरायला, काही कसं फिरा, एकदम एन्जॉय करा, असं कोण म्हणत नाही माहिती आहे का आजकालचं. आजकालचं नुसतं आहो चला ना, आहो चला ना. पण मित्रांनो जात दिली पाहिजे, कारण की Bhumi is the great, great काय ग्रेट मुलगी.
Great person, ग्रेट मुलगी.
<laughs> हा तुझं काय म्हणणं आहे का?
भूमी तुझं काय म्हणणं आहे यावर?
का आता फक्त तात्पुरतं बोलतोय, नाही तर व्हिडिओ झाला पण परत म्हणशील कुठं जायचं नाही.
मी असं कधीच म्हणणार नाही. मी कशाला कुणाला बोलू, ज्याला जायचं त्याने फिरावं बिंदास, नाहीतर घरात बसावं, नाही बोलावं माझ्याशी, काही हरकत नाही, मी शांत राहीन.
हा
कुणी नाही बोललं माझ्याशी तरी.
मी बोलणार भूमी तुझ्यासोबत.
तुम्ही बोला, बाकीचे नाही बोलले तरी काही प्रॉब्लेम नाही.
सरळ सरळ माझ्यावर या ना, कशाला इकडे तिकडे तुम्ही बोला हे बोला ते बोला ते बोला हे बोला.
भूमी भाऊजी तो डायलॉग म्हणा.
भांडण झाले आमच्या दोघांचे, खरं खरं सांगायचं गेलं तर. काय
कसला तो राग भूमी, रागाच्या पाकोळ्या झाल्या.
नाही.
म्हणा ना.
हा कोणतं गाण्यामधले ते आदिरमन झाले मधले?
म्हण हा म्हणा ना.
रागवलीस रागवलीस,
नाही,
हो म्हण ना.
चल मग जाऊ दे. डायलॉग फेल, डायलॉग फेल झाला माझा. मग नाही रागवली तर कशाला रागवायचं परत, आहे का नाही?
अहो म्हणा ना.
मी का रागवू कुणावर?
अगं का रागू कुणावर, म्हणजे माझ्यासोबत काही संबंध नाही तुझा?
काय संबंध माझा का राग आहे माझा संबंध? रागवायचं काम आहे का?
ते नाही का लग्नाला मी तयार आहे, हुंडा नको मला, ते केलंय आपण. हा बर का,
हुंडा पाहिजे नाही का सांगा, पाहिजे नाही का?
हुंडा पाहिजे असं तू इतक्या वेळ आता तुला कडून घेतला असता. हुंडा बिंडा काय आपल्याला अपेक्षा नाही तसली.
हुंड्याची अपेक्षा नाही काय भूमी?
हा हुंड्याच्या अपेक्षा अजिबात नाही का वहिनी?
बरोबर आहे.
हा
बरोबर आहे.
ठीक आहे,
भूमीची अपेक्षा कशी नाही.
आम्ही माणसात हुंडा बघितलाय, हुंड्यामध्ये माणूस नाही बर का.
ठीक आहे. ताई, मला अंडर एस्टिमेट करायला सांगू नका.
आणि तो हुंडा पण नको मला.
माझ्याशी कोणी बोललं नाही चांगल्या गोष्ट आहे. मला राग देऊ नका.
हा चालले
जाऊ दे भूमी, कसला तो
सांगा.
हुंड्यावर.
राग.
रागाच्या पाकोळ्या झाल्या.
पाकोळ्या झाल्या.
अगं आता कसला राग, पाकुळे झाली मी. करणार काय तुझ्यासोबत? लग्न करेन. लग्न करून काय करेन? पळून घेऊन जाईन तुम्हाला. आणि पळून नेऊन हो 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 ते नाही का, मी तुझे चाहू ए तू मुझे चाहू हे दंगडा दांगडा दांग दगडा दांग दांग काय ग. पण मला एवढं चांगलं वाटतं मित्रांनो, नवरा बायकोमध्ये एवढा राग नसावा. राग असावा तो एक ते दीड तासामध्येच असावा, कारण की नंतर मग
उगाच मी काही बोलल्यावर तो शब्द एडिट होईल मग.
बरोबर आहे, पण नवरा बायकोमध्ये दोघांनी पण
काय
उगाच मी काही बोलल्यावर तो शब्द एडिट होईल आणि कट होईल, लोकांपर्यंत पोहोचणार नाही, म्हणून मी शांत बसलेली आहे.
हा बघा बघा पाहिलं ना,
कसं आहे माहितीये का, कसं असतं माहितीये का, नवरा बायकोमध्ये दोघांनी पण समजून घ्यायला लागतं.
असे.
असं नाही का एकाने समजून घेऊन चालत.
हा
मग तुम्ही तुमच्या मताने सांगा, मताने सांगा तुम्ही तुमच्या, का कोण समजून घेत आणि कोण समजून नाही घेत.
बरोबर आहे का नाही? या मताशी मी सहमत नाहीये. मी कुठून आली इथं मध्ये मला कळतच नाहीये.
हा
नाही, तुम्ही बोलले ना तुमचं मत.
तुमच्या दोघांचा चालला असतो बरोबर व्हिडिओ, मी उगाच आले इथं.
अजिबात नाही आहे सहमत.
हा
म्हणजे सहमत आहे, असहमत आहे, पमत आहे.
नाही, पण दोघांनी पण समजून घेतल्यावर संसार चांगला होतो.
परत तेच, कोण समजून घेते ते सांगा.
बरोबर आहे.
वहिनी मी तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला किती वर्षापासून बघताय, आता तुम्हाला तीन वर्ष झाले.
बघते पण हे पण
तुम्हाला माहिती आहे ना मी समजून घेतो सगळ्या गोष्टी.
आता खरं सांगायचं म्हणलं मला दीर पण प्यारा आहे आणि भाऊजाई पण प्यारे आहे. मी कोणाच्या बाजू घेऊ मला कळतच नाहीये.
हा
पण मी एवढं सांगेन का संसारात दोघांनी पण समजून घ्यावं लागतं, एकाने समजून घेऊन काहीच नाही होत.
एखादी व्यक्ती रुसल्यानंतर फक्त अर्धा तास रुसला तरी काही गोष्ट नाही, पण ती दोन दिवस झाले असं.
हा हा मुद्दा आहे का रुसल्यावर व्यक्ती अर्ध्या तासात बोलायला पाहिजे.
एवढं नाही. हा
रुसणं काल कोणाचं झालं होतं ते सांगा मला.
बरोबर आहे.
कोणाचं झालं होतं? अर्ध्या तासात कोणी आलं माझ्याशी बोलायला? मी अर्ध्या एक तासाने गेले होते बोलायला कोणाशी तरी, पण कोणी माझ्याशी बोलले नाही.
पा
मग मी का नाही रुसायचं?
जाऊ दे भूमी, दे सोडून राग. भाऊजी
अगं
छोडे मुझे जाने दो ओ बावरिया.
भाऊजी भाऊजी नाही जाणार कुठं बाहेर. मस्त आपण आज व्हिडिओ काढूया. जाणार आहे का नाही सांगा हो खुल्या व्हिडिओ मध्ये.
हा आता ती मला मागाशी काय म्हणले, अहो, तुम्हाला जिथं जाईल तिथं सुटी.
जाणार आहे का नाही तुम्ही सांगा. आता आता तुम्ही परत तिथून तिथं येऊ राहिले. आ भाऊजी द्या ना सोडून विषय. असं कुठं असतं का हो भाऊजी?
हा पण असं
होतच असतं. आता काल आमची भांडणं झाली व्हिडिओ मध्ये, नाही झाले भूमी, मी किती रुसले होते यांच्यावर पंधरा मिनिटामध्ये.
हा, पण तुम्ही कसं दोन तासात लगेच बोलले.
पण ते पण समजून घेत्या मला, मी पण त्यांना समजून घेते.
हा, म्हणजे तुम्हाला म्हणणं काय मी समजून घेत नाही केला.
मग तुम्ही कशाला फुगून बसले होते खाली काल?
हा, अहो हिने पहिले माया वाट गेली.
हा
हा
मी वाटायला नाही गेले, मी ह्यांचं नाव फक्त मम्मींना सांगितलं होतं. चुकीचे वागत्या तर वागत्या,
हा, पहिले वाटायला गेली माझ्या.
चुकीचे वागत्या कशाला? आ मम्मींना सांगितलं का ह्यांना राग येतो मग
संदेशी टेकून दिवशी वाटते. हा काय काय हम्म.
चुकीचे वागत्या म्हणजे काय, अं, बाहेर जात्या बाहेर जात्या फिरत्या, असं नाही केलं पाहिजे ना.
फिरत्या.
सारखं मित्र मित्र तुम्हाला परवडतं म्हणजे तुम्हाला मान्य आहे का? कमेंट मध्ये सांगा. सारखं मित्र मित्र, आपल्याला बायको पण आहे, बायको सोबत पण टाइम
हम्म. मित्रांनो, मित्र असावा, पण
विसरून गेले बायको,
स्पेंड.
आता तो
बायको विसरून गेले. दिवसभर जर नसते बायको ध्यानात, संध्याकाळी आलं जेवण बिवणं झाले तेव्हा सुद्धा मोबाईल घेऊन बसते आहे आणि विसरून गेले हे बायको.
म्हणजे मम्मी आहे ना, म्हणजे आमच्या मम्मी आहे ना, बाजारला वगैरे गेल्या ना बाहेर मार्केटला भाजी वगैरे आणायला, तेवढाच चान्स बघते आणि बाहेर जात्या लगेच. मग तुम्हाला हे आणि असंही मम्मीला कधी कधी उशीर होतो ना भाजीला आणायला, मग असं तुम्हाला परवडतं का? कधी कधी परवडतं का? हा काय शब्द.
हे परवडतं का? म्हणजे मी काय भाजीपाल्याच्या गोष्टीमध्ये मोडला जातो काय बाई?
आणि मम्मी आणि कालची गोष्ट काय झाली, रुसण्याचं कारण काय माहितीये का? मम्मी गेल्या त्यांच्या मैत्रिणीकडं आणि मम्मी आहे ना तीन म्हणजे दोनला गेल्या आणि चार वाजता आल्या, तोपर्यंत हे भाऊजी घरात नव्हते आणि आले ते आले वरून हिच्यावरच फुगून बसले. आणि ही गेली होती खाली त्यांना समजवायला, पण नाही, यांनी मान्यच नाही केली यांची चुकी.
हम्म. अगं तुझ्या तुझ्या ह्या चुकीमुळे मी बाहेर फिरायला जातो माहितीये का?
कोणत्या चुकीमुळं?
हा,
कोणत्या चुकीमुळं ते सांगा.
तुम्हाला कसं काय म्हणले आता लोकांना?
काय चुकी केली मी?
तो लोकांना कसं काय म्हणले ते सांग मला.
तुम्ही या चुकीमुळं मी लोकांना म्हणते, कळलं का?
हा, कसं काय म्हणले तू?
सारखं डोक्यात मारायचं.
हा, आता नाही मारलं, पण आता मारलं. डोक्यात मारलं तुला मी याच्या अगोदर? सांग लवकर, कधी मारलं?
मग सगळीकडे मारले म्हणलं तुम्ही, सोडून बाजूला व्हा, जा जा कुठं जायचंय
हा. <laughs>
जाऊ दे भूमे, कसला तो राग, आता रागाच्या पाकोळ्या झाल्या.
तिकडं.
अरे फार चव घालून टाकली. चला मित्रांनो, हे रुसणं फुगणं पण कमेंटमध्ये तुम्ही सांगा. नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात, पण इतक्या वेळ रुसायचं नसतं बायकोला. खरं आहे का नाही? आहे का नाही?
नवऱ्याने पण इतका वेळ रुसायचं नसतं हे पण सांगा.
बायकोनीच बाई. हा,
हा, हे काय?
आणि आम्ही उद्याच्या व्हिडिओत सांगूच का भाऊजी सॉल्व झालं का नाही भाऊजींचं. लगेच आता व्हिडिओ बंद झाल्यावर हे जर का फुगले ना, परत विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवर दाखवणार मी तुम्हाला.
हम्म.
मग
पण कमेंट करा तुम्हाला, मी तुम्हाला काय सांगितलं की एवढं फुगणं चांगलं असतं का बायकांनी? बरोबर आहे.
नवऱ्याने
तर चला
हे बघा, ही सवय आमच्या भूमीची कधी जात नाही.
काय केलं तिने वहिनी?
लाटणं पाडलं, मग अशी उलटणं पाडलं बिचारी.
हम्म. मग अशा गोष्टीवरून तिला काय बोललं का मग तिला लय राग येतो. त्याच्या मागचं कोणाला काय बोलायचंच नाही.
आणि नाही, अशा बोल तुम्ही बोलतच ना जाऊ नका. कसं आहे माहितीये का भाऊजी, एवढा विषय असला ना एवढा मोठा एवढा मोठा करत्या.
त्याला काय सत्य आहे भो. <laughs> तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करतो.
बरोबर आहे.
चला तर मग बाय. चला बाय करा रे.
बाय.